प्रार्थना फाउंडेशन व सेवादायी सोशल फाउंडेशन आयोजित तिसऱ्या कृतिशील तरुणाई शिबिराचे उद्घाटन मोरवंची येथे पार पडले. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार व त्यांच्या पत्नी रम्या कन्नन उपस्थित होत्या. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तरुणांनी भरपूर अभ्यास करावा, अपयश आले म्हणून नैराश्यात न जाता संकटांचा सामना करत जिद्दीने यश मिळवावे, असा संदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थित तरुणाईला दिला. प्रार्थना फाउंडेशनचे कार्य समाजाला दिशा देणारे आहे. समाजातील वंचित, गरजू, वृद्ध व मुलांना आधार देऊन त्यांना सक्षम बनवण्याचे कार्य ही संस्था करत आहे. संस्थेच्या माध्यमातून असेच समाजहिताचे कार्य घडत राहावे, अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. स्वतःला मानसिकदृष्ट्या सक्षम आणि स्थिर ठेवून जीवनाची वाटचाल कशी करावी याबाबत रम्या कन्नन यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. तरुणाईमध्ये सामाजिक भान निर्माण करण्यासाठी आणि त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा आणि त्यातून एक समाजभान जपणारी सक्षम पिढी निर्माण व्हावी यासाठी कृतिशील तरुणाई शिबिराचे आयोजन केले जाते. कृतिशील तरुणाई शिबिराचे हे तिसरे वर्ष आहे. या शिबिरासाठी महाराष्ट्रभरातून सामाजिक विचारांची स्वतःत बदल करून समाजात कृतिशील बदल घडवू पाहणाऱ्या तरुण तरुणींचा यात सहभाग असतो. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी प्रार्थना फाउंडेशनच्या अनु मोहिते, प्रसाद मोहिते, शुभम मिसाळ, सेवादायी सोशल फाउंडेशनचे विष्णू भोसले, साहिल तुपे आदी मान्यवर उपस्थित होते.